रामकृष्ण हरी. मी राजेंद्र महाराज फापाळे ओतूरकर. छत्रपती शिवाजी महाराजांच्या जन्मानं पुण्य पावन झालेली junnar तथा शिवनेरी तालुका हा माझा तालुका आहे. जगद्गुरु संत श्रेष्ठ तुकाराम महाराजांचे सद्गुरू बाबाजी चैतन्य महाराजांची संजीवन समाधी माझ्या गावामध्ये आहे. आणि मग वारकरी संप्रदायामध्ये काम करण्याची तळमळ आणि भूमिका माझ्यासारख्या अनेक kirtankarाच्या मनामध्ये होती. त्या अनुषंगानं गेल्या आठ वर्षापासून वारकरी संप्रदायाचं काम या ठिकाणी करतोय. लोकांचं प्रबोधन व्हावं आणि लोकांच्या मनामध्ये संस्कारांचं बीजारोपण व्हावं या संबंधानं काम करण्याची भूमिका आहे. आणि हा प्रयत्न करत असताना वारकरी संप्रदायाच्या भूमिकेतून खरं तर ही सेवा मला जनतेची करायची आहे. आणि अशा पद्धतीनं इथून पुढच्या कालखंडामध्ये वारकरी संप्रदायामध्ये काम करण्याची संधी तुम्ही त्या ठिकाणी देणारच आहात. आणि निश्चितपणानं आपल्या हातून जर समाजाची सेवा घडत असेल अध्यात्माची, परमार्थाची, तर निश्चितच आमच्या मनाला या ठिकाणी आनंद होईल. भविष्यकाळामध्ये तुम्ही सुद्धा देवाचं, देशाचं, धर्माचं अधिष्ठान मनामध्ये ठेवून वारकरी संप्रदायाची पूजा करावी, सेवा करावी, एवढी अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो.
त्यामध्ये काही शॉर्ट घे ना.
आताच आपण ज्या श्री क्षेत्र खामुंडी येथील काळभैरवनाथ मंदिरामध्ये दर्शनाला गेलेलो होतो, अत्यंत सुंदर असं देखणं मंदिर, अंदाजे तीन ते चार कोटी रुपये खर्च करून ग्रामस्थांनी अनेकांच्या सहकार्यातून या ठिकाणी सुंदर वास्तू उभारलेली आहे. junnar तालुक्यामध्ये नव्हे तर उत्तर पुणे जिल्ह्यामध्ये असं देखणं मंदिर मला वाटतं दुसरीकडे कुठं पाहायला मिळणार नाही. गावाच्या श्रद्धेचा विषय आहे. कालभैरवनाथ मंदिरातील देवस्थानाची किंवा देवतेची श्रद्धा प्रत्येकाच्या अंतःकरणामध्ये त्या ठिकाणी आहे आणि अत्यंत सुंदर विलोभनीय पुरातत्व खात्यानुसार किंवा जुन्या काळातील मंदिरानुसार या मंदिराची उभारणी अत्यंत सुंदर आहे आणि म्हणून दररोज इथं शेकडो भाविक दर्शनासाठी या ठिकाणी येत असतात. आजही या ठिकाणी गर्दी होते. शिवजयंतीच्या उत्सवाच्या निमित्तानं आम्ही कार्यक्रमाच्या निमित्ताने या ठिकाणी निघालेलो आहोत. जाता जाता या ठिकाणी दर्शनाचा लाभ आम्हाला या ठिकाणी मिळाला, आम्ही उपकृत झालो. आता सध्या आम्ही ओतूरवरून आळेफाटा या ठिकाणी कार्यक्रमाच्या निमित्ताने निघालेलो आहोत. दरम्यानच्या काळात श्री क्षेत्र खामुंडी येथील काळभैरवनाथ मंदिरामध्ये दर्शन करून पुढच्या प्रवासाला या ठिकाणी लागलोय. रस्त्याचं काम या ठिकाणी चालू आहे, सिमेंट कॉन्क्रीट रस्त्याचं काम. थोडीशी अडचण प्रवाशांची या ठिकाणी होते, परंतु भविष्य काळामध्ये रस्ता या ठिकाणी चांगला होईल. आज छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती अर्थात शिवजयंती संपूर्ण राज्यामध्ये देशामध्ये संपन्न होत आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी हिंदवी स्वराज्याचं स्वप्न साकार केलं आणि ते स्वप्न साकार करत असताना आपल्या स्वतःच्या संसाराकडे कदाचित छत्रपतींचं दुर्लक्ष झालं असेल, पण हिंदवी स्वराज्याचं स्वप्न छत्रपती शिवाजी महाराजांनी साकार केलेलं आपण या ठिकाणी अनुभवत आहोत. असं म्हटलं जातं नेहमी, आपण असं म्हणतो की छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्यकारभार चांगला होता. आज महाराष्ट्रामध्ये किंवा देशामध्ये कोणत्या पक्षाचं सरकार आलं तरी आपण म्हणतो छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्यकारभार चांगला होता. का चांगला होता? त्यांच्या काळात असे रस्ते होते का? त्यांच्या काळात घरपोच पिण्याची पाईपलाईन होती का पाणी? त्यांच्या काळामध्ये आधार कार्ड, पॅन कार्ड होतं का? त्यांच्या काळामध्ये रेशनिंगवरती धान्य पुरवठा केला जात होता का? त्यांच्या काळामध्ये सरकारकडून लाडके बहीण योजनेसारखे पैसे प्रत्येक महिन्याला महिलांना दिले जात होते का? याच्यातली कोणतीच गोष्ट त्यांच्या काळात नव्हती. परंतु राज्य त्यांचं चांगलं असं म्हणतो का? कारण ते नीतीचं राज्य होतं, नियमाचं राज्य होतं, सचोटीचं राज्य होतं, आपुलकीचं राज्य होतं आणि समाजामध्ये एक सुरक्षितता आधार होती आणि म्हणून आपण म्हणतो छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्यकारभार चांगला होता. त्या छत्रपती शिवाजी महाराजांना आपणा सर्वांच्या वतीनं विनम्र अभिवादन या ठिकाणी करतो. चारशे वर्षाचा कालखंड उलटून गेला तरी विश्वामध्ये आजही छत्रपती शिवाजी महाराजांचा लौकिक आपल्याला संपूर्ण देशामध्ये विश्वामध्ये या ठिकाणी पाहायला मिळतो. याचं एकमेव कारण की राजानं हिंदवी स्वराज्याचं स्वप्न साकार केलं, पण दुर्दैवानं त्यांना आयुष्य कमी मिळालं. एक्कावन्नाव्या वर्षी आजारपणाचं निमित्त झालं आणि त्याच्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा देहांत झाला. तरी आजही छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती मोठ्या उत्साहाने या ठिकाणी संपन्न होत आहे. आपणा सर्वांच्या वतीनं राजांना या ठिकाणी विनम्र अभिवादन करतो, मुजरा करतो आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या शिवजयंतीच्या आपणा सर्वांना या ठिकाणी शुभेच्छा देतो. रामकृष्ण हरी. आपण आळेफाट्याजवळच्या उड्डाण पुलाजवळ या ठिकाणी आलेलो आहोत. बायपास जो केलेला आहे त्या ठिकाणी, त्या पुलाला वडगाव आनंदमध्ये जन्माला आलेल्या हरिभाऊ वडगावकर यांचं नाव या ठिकाणी देण्यात आलेलं आहे. कोण होते हरिभाऊ वडगावकर? तर गाढवाचं लग्न जे नाटक तुम्ही पाहिलेलं आहे किंवा त्याचा चित्रपट नंतर निर्माण झाला, ते गाढवाचं लग्नची संहिता ज्यांनी लिहिली ते हरिभाऊ वडगावकर हे junnar तालुक्यातील वडगाव आनंद परिसरामध्ये जन्माला आलेले होते. म्हणजे junnar तालुक्याने अनेक अशी रत्न महाराष्ट्राच्या सांस्कृतिक क्षेत्रासाठी या ठिकाणी दिली. आदरणीय विठाबाई या सुद्धा junnar तालुक्यातीलच, दत्ता महाडिक पुणेकर तमाशा सम्राट हेही junnar तालुक्यातीलच. तशाच पद्धतीने हरिभाऊ वडगावकर junnar तालुक्यामध्ये जन्माला आले आणि त्यांचं नाव या ठिकाणी उड्डाण पुलाला देण्यात आलेलं आहे. अत्यंत सुंदर असं वातावरण महाराष्ट्रातल्या प्रत्येक गावागावामध्ये आपल्याला दिसतंय. शिवजयंतीचा उत्साह प्रत्येक मराठी माणसाच्या नव्हे तर संपूर्ण सगळ्या मानवजातीच्या मनामध्ये या ठिकाणी आपल्याला दिसतोय. हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांना विनम्र अभिवादन करण्यासाठी संपूर्ण समाज आज या ठिकाणी खरं तर गड किल्ल्यावरती या ठिकाणी जातोय आणि छत्रपती शिवाजी महाराजांचा कृपाशीर्वाद या ठिकाणी मिळवण्याचा प्रयत्न करताना आपल्याला दिसतोय. आळेफाटा येथील सौभद्र मंगल कार्यालयामध्ये आम्ही कार्यक्रमाच्या निमित्तानं आलोय. एका आजींच्या साडेपाच महिने श्राद्धाच्या निमित्ताने या ठिकाणी प्रवचन सेवा आहे आणि ती प्रवचन सेवा करण्यासाठी या ठिकाणी वेळेत पोहोचलोय आम्ही. पण कार्यक्रम थोडा शिवजयंतीचा असल्यामुळं पाहुणे मंडळी थोडी उशिराने या ठिकाणी पोहोचतायत. एक पाच दहा मिनिटांमध्ये कार्यक्रम आपल्याला सुरू करता येईल या ठिकाणी.
जीवनामध्ये आपण किती मोठे व्हा, सत्तेने मोठे व्हा, संपत्तीने मोठे व्हा, पैशाने मोठे व्हा, सगळ्या क्षेत्रामध्ये नावलौकिक कमवा, पण एक वाक्य या ठिकाणी लक्षात ठेवा की आपण किती मोठे झालो तरी आपण आपल्या आईपेक्षा मोठं होऊ शकत नाही आणि आपण आपल्या वडिलांपेक्षा मोठं होऊ शकत नाही. म्हणून संत तुकाराम महाराजांची भाषा आहे, माय बाप केवळ काशी तेणे न जावे तीर्थाशी. मग आपल्या ज्या सुंदर घरामध्ये आई वडिलांनी आपल्याला जन्म दिला ते आपल्या आई वडिलांचं राहतं घर हे विश्वातलं सगळ्यात महत्वाचं तीर्थक्षेत्र समजा. त्याच्यामुळे काय होईल, विश्वातलं सगळ्यात महत्वाचं तीर्थक्षेत्र आपल्या आई वडिलांचं राहतं घर जर असेल तर त्या घरामधले आपले आई वडील हे पंढरपूरच्या पांडुरंगापेक्षा आणि पंढरपूरच्या रखमाई मातेपेक्षा आपल्याला श्रेष्ठ जर वाटत असतील तर तशा पद्धतीची अध्यात्माची भूमिका तुमच्या जीवनामध्ये या ठिकाणी निर्माण झाल्याशिवाय राहणार नाही. कुंभमेळ्यामध्ये त्या ठिकाणी जायचं, चाळीस कोटी लोक त्या ठिकाणी दर्शन करून गेले किंवा गंगेमध्ये पवित्र स्नान केले, त्याच्यातून किती पुण्य मिळेल, किती मोक्ष मिळेल, किती समृद्धी मिळेल तो संशोधनाचा विषय आहे. पण आपल्या आई वडिलांची सेवा करणाऱ्या माणसाला निश्चितपणानं मोक्ष मिळाल्याशिवाय राहणार नाही. हे व्यावहारिक तत्वज्ञान आपण कधीतरी समजावून घेणं गरजेचं आहे. म्हणून हजारो वर्षापासून आपण गोष्टी सांगत आलो. श्रावण बाळानं आई वडिलांची सेवा केली, भक्त पुंडलिकानं आई वडिलांची सेवा केली, प्रभू रामचंद्रानं आई वडिलांची सेवा केली. काय प्रभू रामचंद्रानं आई वडिलांची सेवा केली? राजवाड्यातून तर बाहेर पडले चौदा वर्षाच्या वनवासासाठी, पण सेवा कोणती केली असेल तर माझ्या आईची जर इच्छा असेल मी चौदा वर्षाच्या वनवासाला जावं, विचार प्रभू रामचंद्राच्या मनामध्ये आला नाही. माझी सख्खी आई कौशल्या माता आहे, कैकेयी माता ही माझी सावत्र आई आहे, मी वनवासाला जाणार नाही असं एक वाक्य जरी म्हटलं असतं तर कदाचित प्रभू रामचंद्रांचा वनवास टळला असता. पण प्रभू रामचंद्राने विचार केला, माझ्या आईची जर इच्छा असेल मी वनवासाला जावं आणि तिच्या मुलाला राजगादीवरती बसावं अशी तिची जर इच्छा असेल तर माझ्या आईच्या सुखासाठी मी चौदा वर्षाचा वनवास स्वीकारायला तयार आहे. त्या प्रभू रामचंद्रांच्या जन्मानं पुण्य पावन झालेल्या भूमीमध्ये आपला जर जन्म झाला असेल तर ते प्रभू रामचंद्रांचं तत्व आपण जीवनामध्ये कधीतरी अंगीकारणं गरजेचं आहे.
साडेपाच महिन्याचा वर्ष श्राद्धाचा कार्यक्रम या ठिकाणी आळेफाट्याला संपन्न झालाय. या ठिकाणी जेवण करून आम्ही आता घरी चाललेलो आहोत. काही लोक अशी म्हणतात की साडेपाच महिन्याचं वर्ष श्राद्धाचं अन्न आम्ही खात नाही, महाप्रसाद जेवण. तर शास्त्रामध्ये तसं काही सांगितलेलं नाही. अन्न हे पूर्ण ब्रह्म आहे, गोष्ट पहिली. संत ज्ञानेश्वर महाराजांना श्राद्धाचं जेवण चालत होतं, गोष्ट दुसरी. का चालत होतं? तर आदिनाथ गुरु सकळ सिद्धांचा मच्छिंद्रतायाचा मुख्य शिष्य ज्ञानेश्वर महाराजांच्या गुरु परंपरेला जर श्राद्धाचं जेवण चालत असेल तर ज्ञानेश्वर महाराजांना ते चालत असलं पाहिजे, गोष्ट दुसरी. आणि गणपती बाप्पा चौदा विद्याने चौसष्ट कलांचा अधिपती, त्यांना सुद्धा श्राद्धाचं जेवण मान्य होतं. कारण गणपती बाप्पानं जो सिंधू राक्षस मारला होता, अंत्यविधी झाल्यानंतर त्या ठिकाणी त्यांच्याच घरी जाऊन गणपती बाप्पानं मोदक खाल्ल्याची कथा आपल्याला गणेश पुराणामध्ये वाचायला मिळते. म्हणून अन्न हे पूर्ण ब्रह्म आहे, श्राद्धाचं जेवण सुद्धा चांगलं असतं. या गोष्टीचा विचार लोकांनी करणं गरजेचं आहे. कार्यक्रमावरून आलेलो आहोत. ओतूरमधील प्रसिद्ध घुले गुळाचा चहा या ठिकाणी चहा घेण्यासाठी आम्हाला आता थांबायचं आहे आणि त्यानंतर घरच्या प्रवासाला आम्ही या ठिकाणी निघणार आहोत. गुळाचा चहा.
की दोन गाढवं उभी आहेत राहुल आणि एकाचा पाय तुटलेला आहे ऍक्सिडेंटमध्ये आणि ते वाघाला मदत मागतायत. वाघ म्हणतो तुम्हाला मी मदत करतो, नाही असं नाही, पण मदत कशा प्रकारची बघ आता ती. तर त्यांनी काय केले, त्याला आपला तो हे ना अं, अपंगाला हे असतो ना इथं ठेवायचा काखेत, हा ती काठी दिली आणि गाढवाचा पाय घेतला आणि जाळावर भाजायला ठेवलाय. आणि आता वाघ काय करणार, तो पाय भाजून खाऊन टाकणार. आणि त्यांना काय दिले, ती काठी दिली. म्हणजे ती काठी काय उपयुक्त आहे का त्या गाढवांना? <laughs> मला असं म्हणायचंय की मला ऋषीला सांगायचंय काय काय माझी मात्रा लागू होत नाही, तुमची मात्रा लागू करा. किंवा मयूर तुला तुझ्या पप्पांची मात्रा लागू होत नाही म्हणून पप्पांनी म्हणजे Nandu you solve my son's problem, the same I am talking, you solve my nephew's problem.
हा बरोबर बरोबर.
हा, this one is my expectation from you, असं मला तुला म्हणायचंय.
गेल्या अनेक शतकांपासून महाराष्ट्रामध्ये वारकरी संप्रदायाचं काम आपण या ठिकाणी पाहतोय. महाराष्ट्रातील अनेक प्रवचनकार, kirtankar खऱ्या अर्थानं वारकरी संप्रदायाची भूमिका लोकांना समजावून सांगण्याचं काम या ठिकाणी करत आहेत. कीर्तनाच्या माध्यमातून, प्रवचनाच्या माध्यमातून, रामकथेच्या माध्यमातून. तुकाराम महाराजांनी सांगितलं होतं, जोडून या धन उत्तम व्यवहारी उदास विचारे विच करी. अशा पद्धतीने वारकरी संप्रदाय जर आपला वाढीस लागत असेल तर निश्चितपणानं वारकरी संप्रदाय ही सगळ्या संप्रदायाची जननी आहे, आई आहे, माता आहे. आणि म्हणून आज मात्र समाजामध्ये थोडीशी विसंगत परिस्थिती वारकरी संप्रदायाबद्दल निर्माण व्हायला लागलेली आहे. मग त्याच्यामध्ये पैसा असेल किंवा प्रसिद्धी असेल, पद असेल, प्रतिष्ठा असेल, या सगळ्या लौकिक गोष्टीला खरं तर काही महाराज मंडळी महत्त्व देतात असा लोकांचा जर आक्षेप असेल तर त्या संबंधामध्ये सर्व महाराज मंडळींनी विचार करणं गरजेचं आहे. वारकरी संप्रदाय खऱ्या अर्थानं चांगले दिवस ऊर्जितावस्थेमध्ये आजही आहेत, आणायचे असतील तर निश्चितपणानं देवाची सेवा, देशाची सेवा, धर्माची सेवा, आईवडिलांची सेवा अशा पद्धतीनं समाज प्रबोधन करत असताना देवस्वरूपापर्यंत जाण्यापर्यंतची बुद्धी लोकांच्या अंतःकरणामध्ये निर्माण होईल अशा पद्धतीची कीर्तन परंपरा, जी आपण गादी म्हणतो, महर्षी नारदांची गादी आहे, ही गादी राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांची आहे, ही गादी संत गाडगेबाबांची आहे, ही गादी आपल्या तालुक्याबद्दल बोलायचं झालं तर रामदास बाबा मनसू, कोंडाजी बाबा डेरे, गुंजाळ बाबा या संतांच्या कार्यकर्तृत्वानं पुण्य पाहून झालेला वारकरी संप्रदाय आहे. आणि म्हणून वारकरी संप्रदायामध्ये निष्ठेनं काम करावं अशी एक साधक बाधक चर्चा किंवा अपेक्षा जर लोकांची असेल तर तशा पद्धतीने आपण काम करावं एवढीच अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो. आणि आपणा सर्वांना या ठिकाणी वारकरी संप्रदायामध्ये काम करण्यासाठी तरणा भाग्यवंत नटे हरे कीर्तनात अशा पद्धतीची भूमिका आपल्या मनामध्ये निर्माण व्हावी. संस्कार आज कोणत्या दिशेला चाललेले आहेत याचा जर विचार केला तर लहानपणापासून मुलांवरती योग्य संस्कार होण्यासाठी वारकरी संप्रदाय काळाची गरज आहे एवढीच अपेक्षा या निमित्ताने व्यक्त करतो. धन्यवाद. रामकृष्ण हरी. आमच्या ग्रामीण भागातील वारकरी संप्रदाय जोपासणारे निष्ठावंत जुन्या पिढीतील वारकरी आहेत. त्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही खरं तर वारकरी संप्रदायामध्ये काम करतोय.
आम्ही हा नवीन व्हिडिओ करण्याचा प्रयत्न केलेला आहे. तुम्हाला जर आवडला शेअर करा, कमेंट करा आणि या ठिकाणी प्रोत्साहन देण्याचं काम करा. काही चुकत असेल तर निश्चितपणाने आम्हाला या ठिकाणी सांगा.
रामकृष्ण हरी. विठ्ठल.
रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी.